इंडिगो कंपनीच्या नासिक ते दिल्ली विमानसेवेस प्रवाशांचा मोठा प्रतिसाद. एव्हिएशन समितीचे अध्यक्ष मनीष रावल यांची माहिती. इंडिगो या आघाडीच्या विमान सेवा देणाऱ्या कंपनीने नुकतीच सुरू केलेली नाशिक ते दिल्ली विमानसेवा प्रवाशांच्या पसंतीस उतरत आहे. या नाशिक ते दिल्ली विमान सेवेस प्रवाशांचा मोठा प्रतिसाद मिळत आहे. एव्हिएशन समितीचे अध्यक्ष मनीष रावल यांनी नऊ मे रोजी सायंकाळी पाच वाजता त्याबाबत माहिती दिली. नासिकहून सुरू असलेल्या दिल्ली विमान सेवेला नासिक, धुळे, जळगाव, नंदुरबार, मालेगाव या परिसरामधून विमान प्रवासी पसंती देत आहेत. इंडिगो कंपनीने दिल्लीप्रमाणेच इतर शहरांकरिता विमानसेवा सुरू करावी अशी विमान प्रवाशांकडून मागणी होत आहे. त्यामध्ये मुंबई, चेन्नई, बेंगलोर, तिरुपती, पुणे या शहरांकरता प्रवासी मागणी करीत आहेत. नासिक ते दिल्ली विमान प्रवास भाडे अंदाजे सहा हजार चारशे शहात्तर रुपये एवढे असून, या विमानामध्ये एकूण अठ्ठ्याहत्तर प्रवासी एका वेळेस प्रवास करू शकतात. नासिकचा मोठ्या प्रमाणावर विकास होत असून उद्योगधंद्यांमध्ये वाढ होत आहे. ग्रेप्स सिटी म्हणून नाशिकची संपूर्ण भारतात ओळख आहे. धार्मिक स्थळांमध्ये त्र्यंबकेश्वर, वणी, पंचवटी, रामकुंड प्रसिद्ध असल्याकारणाने नाशिकमध्ये विमानसेवा भविष्यात वाढणार हे निश्चित, ती काळाची गरज ठरणार आहे. ओझर प्रतिनिधी, नासिक समाचार ब्युरो, नाशिक.